शिक्षक साहित्य संमेलन, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सा म्हणजे सामाजिक आणि हित्य म्हणजे हिताचे, भल्याचे, यालाच म्हणूया साहित्य. अशा साहित्यांचे संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे भरवण्यात आले होते. साहित्याचे अनेक प्रकार आहेत. या साहित्य प्रकारातून मानवी मन आणि बुद्धी यांची प्रगल्भता, भावना प्रधानता दिसून येते, ज्यामुळे समाज परिपूर्णतेच्या दिशेने वाटचाल करू लागतो. वाचनातून विचार पेरले जातात आणि लेखणीतून त्या विचारांचे सदृढ पीक उगवते आणि हे पीक म्हणजेच विविध साहित्य प्रकार होय. व्यक्त होणारा व्यक्ती म्हणजेच साहित्यिक असे मला वाटते. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एम आय टी कॉलेज येथील मंथन हॉलमध्ये शिक्षकांचे दुसरे साहित्य संमेलन संपन्न झाले. या संमेलनात शिक्षकांचे निवडक साहित्य प्रस्तुत करण्यात आले होते. विचारांचा सन्मान या निमित्ताने करण्यात आला.
तो कळतो बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, जात्यामध्ये जीव देऊनी घास मुखी जो देतो, त्या दाण्याला जीवन कळते, दळणाऱ्याला नाही.
पालखीत दिसतो ना कीर्तनात दिसतो, विठ्ठल मला निरंतर विद्यालयात दिसतो. जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, जाऊ कशास मीही वारीत पंढरीच्या, ज्ञाना तुझा विठोबा जर बालकात दिसतो. पुढच्या कवीला.
साहित्यप्रेमी अशा काही मैत्रिणींची येथे भेट झाली.